बीडचे S P Avinash Bargal यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. santosh deshmukh hatya प्रकरणाला धरून ही बदली केल्याचं कळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. जिल्ह्यात निर्माण झालेला कायदा आणि सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे, तर याच प्रश्नाला नुकतंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली आणि या हत्येत संदर्भानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आणि या प्रकरणी निष्क्रिय ठरलेल्या पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या बदलीचे आदेश काढले आहेत. अविनाश बारगळ यांना बीड जिल्ह्यातील अनेक गैरप्रकारावर आळा घालता आला नाही अशा पद्धतीनं आणि त्यातच santosh deshmukh hatya प्रकरण घडल्यामुळे त्यांच्यावर सर्वत्र टीका होऊ लागली आहे आणि त्याचमुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी तत्काळ निर्णय घेतला आहे की पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तडकाफडकी उचल बांगडी केली आहे. दरम्यान santosh deshmukh खून प्रकरणातील आरोपीवर मोका सुद्धा लावण्यात आलाय आणि या सगळ्या गोष्टीला धरून प्रकरणातील टीकेचं लक्ष ठरलेले वाल्मिक कराड जर का दोषी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. केज तालुक्यातील मसाजोग येथील sarpanch santosh deshmukh यांची दहा दिवसापूर्वी अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि हे खून प्रकरण अवघ्या महाराष्ट्रात गाजलं. नागपूर येथील सुरू असलेल्या अधिवेशनात सुद्धा तीन दिवस याच विषयावरती चर्चा झाली. विरोधकांनी या प्रकरणाला खरं तर उचलून धरल्याचं पाहायला मिळालं. अक्षरशः धारेवरती हे प्रकरण धरलं. या चर्चेला वीस डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सविस्तर उत्तरं दिली. त्यांनी या खून प्रकरणी धागेदोरे सांगताच पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त सुद्धा केली आहे. या प्रकरणात असलेले सर्व आरोपीवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचं जाहीर झाले. सोबतच वाल्मिक कराड यांच्यावर वेगवेगळे आरोप होत असल्यानं ते प्रकरण दोषी जर आढळले तर ते कोणाच्या जवळचे आहेत हे न पाहता त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं जाहीर फडणवीस यांनी यावेळी बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तात्काळ बदली केली आहे पद्धतीचं आश्वासन सुद्धा दिलं आहे. अविनाश बारगळ हे बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर जिल्ह्यामध्ये अनेक गैरप्रकार घडले, मात्र त्यानंतर बारगळ यांना नियंत्रणात ते आणता आले नाही. जिल्ह्यात अनेक ठिकाणी चोऱ्या, माऱ्यांपासून धमकावणे आणि काही ठिकाणी खुनाचेही प्रकार घडले. याशिवाय निवडणुकीच्या काळामध्ये अनेक ठिकाणी भांडणं सुद्धा झाली, तणावाचं वातावरण निर्माण झालं. याबाबत तक्रारी सुद्धा आल्या असताना देखील त्याची दखल त्यांनी घेतली नाही. त्यातच केज तालुक्यातील मसाजोगचे sarpanch santosh deshmukh यांचा दहा दिवसापूर्वी खून करण्यात आला आणि या प्रकरणाचा तपास सुरू असताना परळीमधून एका व्यापाऱ्याचं अपहरण सुद्धा झालं. त्यांच्या काळात बीड शहरामध्ये गोळीबार झाला. दुसरीकडे santosh deshmukh प्रकरणामध्ये केज येथील पोलीस दोषी आढळून आले. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई सुद्धा झाली असली तरी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. याशिवाय जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्याबाबत तक्रार करताना त्यांनी आपला फोन नंबर उचलला नाही आणि santosh deshmukh यांच्या खून प्रकरणात कसलीही जबाबदारी दाखवली नाही असा आरोप केला होता. नागपूरमध्ये सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये विरोधकांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवरती प्रश्न उपस्थित केला आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ निर्णय घेत बारगळ यांची तडकाफडकी बदली केली आहे. आपल्यातील अधिकृत कारवाई होण्यापूर्वी पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी वैद्यकीय रजेवर जाणं पसंत केल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. मात्र santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला धरून खरं तर बीड जिल्ह्यामध्ये हे वातावरण पाहायला मिळतंय. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.